नमस्कार प्रेक्षक, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एकीकडं आरक्षणासाठी मनोज जरांगे मराठा समाजाला वेड्यात काढतायत, तर दुसरीकडं ओबीसीला छगन भुजबळ आणि त्यांचे सहकारी वेड्यात काढतायत. मनोज जरांगेंनी काय नेमकं केलं हे मागच्या रिपोर्टमध्ये मी सांगितलेलंच आहे. त्याच्यासाठी मला जाणकार आणि अभ्यासू मराठा समाजांकडून आभार व्यक्त केले जात आहेत. मात्र ज्यांना आरक्षणामधलं काहीही अ सुद्धा कळत नाही ती लोकं शिवीगाळ करतात. त्यांना मी कालच्याच रिपोर्टमध्ये निवडणुकीपुरत्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ज्यांना कायदेशीर आणि खरं आवश्यक आरक्षण आवश्यक आहे त्यांच्यासाठी मी लढ्यात आहे असं त्यांना सांगितलेलं आहे. आता भुजबळांनी नेमकं काय केलेलं आहे आणि काय ते बोलतायत मागच्या दोन दिवसांपासून यावर मी तुम्हाला बोलणार आहे. भुजबळांनी सभेमधून कालही बोलले, आजही बोलले आणि माध्यमांना सुद्धा बोलले. मुळामध्ये भुजबळांचं काय नेमकं झालंय, फसगत कशी झाली हे बोलणार आहे मी. सत्तावीस तारखेला वाशीमध्ये मनोज जरांगेंच्या हातामध्ये शिंदे सरकारनं एक मसुदा दिला आणि त्यामध्ये सगळे सोयरे आणि ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्यात आणि त्याच्यानंतर मनोज जरांगेंनी महाराष्ट्रभर गावभर जे आहे ते दिवाळी साजरी केली, फटाके वाजवले, चोवीस तास पोरं नाचत होते, आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले. त्यावर आम्ही प्रश्नही उपस्थित केला. मसुदा आहे, त्याच्यावर विचारविनिमय केला जाणार आहे, हरकती मागवलेल्या आहेत, त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि नंतर त्याची अंमलबजावणी होणार आहे. मात्र मग दिवाळी का हा सवाल आम्ही का विचारला, म्हणजे दिवाळी आत्ताच का किंवा मग सत्तावीस तारखेलाच का, तर ते अजून आरक्षण मिळालेलं नाही आणि तुम्ही म्हटलं होतात की मुंबईला जाऊन आरक्षणच घेऊन येणार आहे. यामुळे म्हटलं की नेमकी दिवाळी सत्तावीस तारखेला का तुम्ही साजरी केली, हा एक मुद्दा आहे. आता जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे. आता ते कायदेतज्ञांना सगळ्यांना माहीत आहे की ते मज मसुदा आहे आणि पूर्णपणे मराठा समाजाची जी आहे ती फसवणूक केलेली आहे. आता जरांगेंना ते वाटत आहे मनामधून, मात्र ते समाजाला सांगायचं नाही. ते पहिल्यापासून सांगतात की कोट्यवधी मराठी आरक्षणात गेले, कोट्यवधी मराठी आरक्षणात गेलेत. आता ते कसे गेलेत हा सवाल त्यांना सुज्ञ मराठा समाजातले नागरिक विचारतायत, मात्र ते उत्तर देत नाहीत. ते म्हणतात हे आमचे विरोधक आहेत. आता असू द्या, काय त्याला पर्याय तरी काय करणार आपण, आपण त्यांना काय करणार, आपण खरं सांगतायत मात्र आपल्याला लोकांच्या शिव्या मिळतात, काय हरकत नाही. आता आरक्षण मिळालेलं आहे असं जरांगे म्हणतात, तर दुसरीकडं छगन भुजबळांचं म्हणणं आहे की आमच्या ओबीसीमधला वाटा मराठा समाजाला बॅकडोर एंट्रीनं दिला जातोय. लक्षात घ्या मी काय बोलतोय. भुजबळ म्हणतात की बॅकडोर एंट्रीनं जरांगेंना किंवा मग मराठा समाजाला आरक्षणामध्ये घुसवलं जातंय, ओबीसीमध्ये घुसवलं जातंय असं ते पहिल्यांदा म्हणाले, म्हणजे मसुदा तयार केल्यानंतर आणि जरांगेंच्या हातात दिल्यानंतर असं ते म्हणतात. तर दुसरीकडं दोन दिवसांपासून म्हणजे आरक्षण मिळाल्यानंतर ते जल्लोष पाहिला त्यांनी, सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर ते काय म्हणतात, एकीकडं आरक्षण दिलेलं आहे हे सुद्धा म्हणतात, मात्र दुसरीकडं फसवा आरक्षण दिलेलं आहे असंही भुजबळ म्हणतात.
मग भुजबळांना आणि तमाम ओबीसींच्या त्या नाटकी नेत्यांना, जाहीर जहरी टीका करणाऱ्या नेत्यांना माझा जाहीर आणि खडा सवाल आहे, जर जरांगेंना फसवलंय, डुप्लिकेट आरक्षण दिले, तर तुम्हाला धोका काय आहे? तुम्ही गळा फाडून फाडून ओबीसींचे मेळावे घेऊन घेऊन लोकांना सांगतायत की आपलं आरक्षण संपलं, आपलं आरक्षण संपलं, आपल्याला धोक्यात आलोत, आपण धोक्यात आलोत, आरक्षण ओबीसींचं धोक्यात आलंय, आपल्याला सगळेजण एवढे कोट्यवधी मराठी आले तर आपल्याला काहीच उरणार नाही. अशा प्रकारची सभा घेऊन तुम्ही ही धिंडोरा का पेटवतायत? भुजबळ, प्रकाश शेंडगे, तायवाडे हे जे कोणी लोक आहेत दोन चार, काय कारण आहे नेमकं? मग तुम्हाला नुसते भांडणंच लावायचेत का? आणि राजकीय पोळ्या शेकून घ्यायच्यात का? आणि सरकारने फक्त उघडे डोळून बघ डोळे ठेवून बघायचं आहे का? सामान्य ग्रामीण भागातले लोक एकमेकांमध्ये भिडवायचेत का? माझ्या गावामध्ये वाद लागला रात्री, कोणीतरी बॅनर फाडलं, ओबीसींचे आणि मराठा समाजाच्या तरुणांची वाद झाले. हे वाद तुम्हाला करायचेत का नेते मंडळींनो? आणि या सगळ्या गोष्टी मला पहिल्यापासून माहीत होत्या आणि चार महिन्यांपासून आम्ही सांगतोय की या सगळ्या गोष्टी होणार आहेत, होणार आहेत, होत आहेत, ह्या थांबल्या पाहिजेत. मात्र जरांगेंना त्यांचा फार अजेंडा घेऊन जायचं आहे, जरांगेंना मराठा समाजामधला हिरो व्हायचा आहे आणि भुजबळांना ओबीसींचा हिरो होऊन राजकीय स्वार्थही साधायचा आहे. या सगळ्या गोष्टी पहिल्यापासून आहेत, हे आम्ही सुरुवातीपासून सांगत आहोत. मात्र समाजातील लोक आम्हाला वेड्यात काढतायत, चुकीचं ठरवतायत. जर जरांगेंना डुप्लिकेट आरक्षण दिले तर ओबीसींना त्रास व्हायचा काहीच कारण नाही ना. एकीकडे जरांगे म्हणतात ते आरक्षण टिकणारं आरक्षण आहे आणि ते समाजाला मसुदा दिलेला आहे, आरक्षण दिलेलं आहे, हे विश्वासानं त्यांच्या समाजाला पटवून सांगतात. मात्र दुसरीकडे भुजबळ म्हणतात त्यांना डुप्लिकेट आरक्षण दिलेलं आहे तरी तुम्ही कशाला उधळपट्टी करताय, कशाला दिवाळी साजरी करताय, आणि पुन्हा म्हणतायत उपोषणाला कशाला बसतायत. अहो ते त्यांचं ते काय करून घेतील, मात्र तुम्हाला जर त्यांना जर डुप्लिकेट आरक्षण दिलं तर तुम्ही कशाला ओरडताय? तुम्हाला ओरडायचं काही कारण नाही ना. तुमच्या ओबीसीमध्ये ते घुसलेलेच नाहीत ना, ते डुप्लिकेट आरक्षण आहे, टिकणारं नाही आहे ना. तुम्ही कशाला लोकांमध्ये जाताय की हे टिकलेलं आरक्षण नाही आणि हे आपल्याला ओबीसीमध्ये बॅकडोर एंट्रीमधून येत आहेत, कशाला सांगायचं तुम्हाला? म्हणजे लोक जमा करायचेत का सभेला आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका जिंकायच्यात का? अशाच प्रकारे तुम्हाला एकमेकांमध्ये भांडणं लावून सत्तेमध्ये यायचं आहे का पुन्हा पुन्हा? म्हणजे जे भुजबळ संपलेले होते ते भुजबळ आता पुन्हा राजकीय अस्तित्व टिकून पुढे जातील असं सा यासाठी सगळ्या गोष्टी सुरू आहेत का भुजबळ तुमच्या? प्रकाश शेंडगे कोणी त्यांना विचारत नव्हतं अशी परिस्थिती आहे. पुन्हा ओबीसींच्या माध्यमातून तुम्हाला पुढे यायचं आहे का? असे एक ना अनेक सवाल आहेत आणि याचे उत्तर तुम्ही समाजाला दिले पाहिजेत. ठीक आहे, ओबीसी समाजामध्ये त्यांची जागृती असणं आवश्यक आहे, त्यांच्या आरक्षणाचं त्यांनी संरक्षण करावं. मात्र chagan bhujbal, प्रकाश शेंडगे या सगळ्या लोकांकडून मला अनेक सवाल उपस्थित होत आहेत आणि ते मी येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट विचारणार आहे. जर पुन्हा एकदा शेवटी जाता जाता सांगतो की जर यांना टिकणारं आरक्षण दिलेलं नाही किंवा मग ते डुप्लिकेट आरक्षण आहे तर ओबीसींना आणि भुजबळांना रडायचं काही कारण नाही, आंदोलन उभाची करायची काही कारण नाही. जर ते टिकलं तर त्याच्यानंतर तुम्ही आरक्षण उभा करा, नसता ते टिकणार आहे हे समजून तुम्ही ओबीसींना जागृत करा ना. एकीकडे ते डुप्लिकेट आहे म्हणायचं, दुसरीकडे तुम्ही ओबीसींचा एल्गार मोळावा घ्यायचा की हे आपल्या आरक्षणामध्ये घुसतात. नेमकं चाललंय काय महाराष्ट्रामध्ये किंवा मग भुजबळ आणि जरांगेंमध्ये काय चाललंय? मागच्या रिपोर्टमध्ये मी सांगितलेलं तुम्हाला, भुजबळ जरांगे सरकार या सगळ्यांची मिलीभगत आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. सामान्य नागरिकांना माझं आव्हान आहे, गावागावांमध्ये अजिबात तेढ निर्माण होऊ देऊ नका. काहीही तुमचं बिघडलेलं नाही सध्या. मात्र येणाऱ्या काळामध्ये हे राजकीय लोक जरांगे राजकीय नसतील मात्र पडद्यामागचे राजकारणी आहेत, हे मी पुन्हा एकदा तुम्हाला समजून सांगतो. ते राजकारणी नसले तरी पडद्यामागचे राजकारणी कट्टर राजकारणी आहेत. मला तुम्हाला काय शिव्या द्यायचे आणि काय मारहाण करायचे करून घ्या, स्पष्ट सांगतो. मात्र सामान्य नागरिकांना माझं आवाहन आहे की अजिबात कुठल्याही आमिषांना बळी पडू नका. मग ते भुजबळ असतील किंवा मग जरांगे असतील, फार झाले आता, काहीही मिळालेलं नाही आणि ते न मिळालेलं असताना सुद्धा एकमेकांमध्ये लोक भिडवले जात आहेत. बस झालं हे सगळ्या गोष्टी. महाराष्ट्र पाच वर्ष पार खंगाळून निघालेला आहे, काहीही आमच्या हाती लागलेलं नाही. दोन महिन्यानंतर आमच्या जनावरांना एक कडव्याची कांडी, ती स काय असतं ना कडबा वैरण बिरण, काहीही मिळणार नाही. हे चटके आम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळणार आहेत. आरक्षणाची आवश्यकता आहेच, मात्र ते जर मिळालं तर ठीक. आणि एवढ्या गोष्टी, एवढ्या संघर्ष चार चार महिने घालून जर ते मिळणार नसेल तर काय अर्थ आहे त्याला? या सगळ्या गोष्टी फार गांभीर्यानं घेण्याच्या गरजेच्या आहेत. आमचा हिवाळा जाईन उद्या महिना दीड महिन्यामध्ये, मात्र जो उन्हाळा येईन ना दाहकता घेऊन, तो आमच्यासाठी जीव घेणा ठरेल. मित्रांनो, सर्वांना माझं आवाहन आहे, कुठल्याही प्रकारचे वादविवाद ग्रामीण पातळीवर, स्थानिकच्या पातळीवर घालू नका. जरांगे म्हणत जरी असले की आमचा काही वाद नाही, मात्र वाद शंभर नाही एक हजार टक्के वाद लागलेत जरांगे. तुम्ही टोकाची आणि भुजबळांनी टोकाची भूमिका घेतल्यामुळे या सगळ्या गोष्टीला जबाबदार जरांगे आणि भुजबळ आहेत. हे माझं जाहीर या ठिकाणाहून दोघांवर आरोप आहे आणि त्यामुळे नागरिकांना सगळ्यांना मी आवाहन करतोय की कुठल्याही प्रकारचे वाद ग्रामीण भागामध्ये आणि स्थानिक लेवलला घालू नका. एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. येणाऱ्या काळामध्ये काय नव्यानं करता येईल यासाठी प्रयत्नशील असणार आहोत. marathi maharashtra समूह तमाम महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या पाठीशी उभा आहे. त्यांचा आवाज घेऊन सरकार दरबारी आणि कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी नेहमी प्रयत्न करत राहणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर, माझ्या या मुद्द्यांवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.